ते हर. तर आता मी निघालोय मेन सिटीतून काळीबावडी या ठिकाणी मुक्कामीसाठी. आता मी मानावरच्या मेन सिटीतून चाललेलो आहे. बघ, खूप मोठी सिटी आहे. अजून काय दुकानं उघडले नाहीत. तर बऱ्याच जणांनी म्हणजे चहावाले सेवक सेवा देतात जाता येता, तर त्यांनी आपल्याला दोन तीन ठिकाणी चहा पाजला आहे. एका ठिकाणी दूध दिलं आहे, एक ठिकाणी बालभोग दिला आहे आणि एक बाबा त्यांनी सफरचंद दिलं आहे खायला. तर नर्मदे हर हर. आपले एक सबस्क्रायबर आहेत गजानन पाटील, त्यांच्याशी कॉल असं चालू असताना मी ते व्हिडिओ काढू शकलो नाही. तर मी आता आलो आहे दारवर्क सिमेंट कंपनीपाशी. आता मला जायचं आहे इकडे, तर निघालोय ह्या रस्त्याने जायचं आहे. वरती मारुती मंदिर आहे. ही प्रशस्त अशी जागा दिसली मला इथे. इकडे सिमेंटच्या गाड्या खाली होत आहेत, भरतायत. नर्मदे हर आलेला आहे. सूर्यदेवाचं दर्शन आता थोडं थोडं होत आहे आत्ताशी. थंडी तर अजून वाटते. महाराष्ट्रामध्ये कशी थंडी आहे जरूर कमेंटमध्ये सांगा मला. हे बघा आता मी चाललोय, आपण त्या मंदिराच्या मागे होतो, इतकं पुढे आलो मी आता. तर आता पुढे काही परिक्रमा अशी चालले तर, कारण ते ते दो दुसऱ्या रोडने आले आणि मी दुसऱ्या रोडने आलो. कंपनीचं फ्रंट गेटने आलो, म्हणजे जे कंपनीचं मेन गेट आहे तिकडनं यायचं होतं मला, त्यामुळे इकडून आलो मी. ही अल्ट्राटेक कंपनी आहे जे आत्ता तुम्हाला मी दाखवलेली. नर्मदे हर. आता पुढे चलत वाटचाल चालू आहे, सिमेंट रोड लागलेला आहे. आता डायरेक्ट कालीबावडी येते मुक्कामाला जायचा विचार चालला आहे. तीस आता ती फक्त पंचवीस किलोमीटर राहिली. बघू जाणं होतं का नाही, माया कुठपर्यंत नेते. नर्मदे हर हर. आता मी आलो एक छोट्याशा खेडेगावामध्ये. इथून आपल्याला आश्रम दोन ते तीन किलोमीटर सांगतायत. हे खेडेगाव आहे, मध्य प्रदेशमधील एक सेंट्रल म्हणून गाव आहे. तर आपण चाललोय तिथून. तर आपल्याला एका मैयाने दिलं आहे बिस्किट पुडा. बघू आता कोणी काय देत आहे ते, पुढं कसे अनुभव येतात. नर्मदे हर. तर इकडं बघा मौरीची पण शेती आता थोडी थोडी दिसायला लागली इकडं. इकडं असा परिसर आहे. आज पुन्हा सिमेंटचा रोड लागलेला असल्यामुळं एवढं समजा निसर्गरम्य वातावरण दिसत नाहीये आणि परिक्रमावासी पण कमी आहे त्या रोडला. बघू पुढं भेटतायत का नाही. आज तर परिक्रमावासी कोणीच दिसले नाही मला. उद्यापासून आपण बघू त्यांच्या मागं मागं चालण्याचा प्रयत्न करू. रोड बदलतोय उद्यापासून, कारण कसं आहे या मांडवगडला जाण्यासाठी भरपूर रस्ते आहेत. एक दोन ते तीन रोड आहेत. मयाच्या तटाने पण आहे, एक मधून आहे आणि हा लॉंग कट आहे. तर मी मानावर या गावातनं निघाल्यानंतर खूप पुढे आलो आहे. आता दहा किलोमीटरच्या वरती, म्हणजे जवळजवळ बारा तेरा किलोमीटर आलो आहे. तरी इकडे आश्रम म्हणजे कमीच आहे. आता बघू आश्रम कुठं भेटतोय. आणि दुपारची जेवण प्रसादी पण घ्यायची आहे. नर्मदे हर. हे बाबाजी आहे, या बाबाजींनी बघा यांच्याकडे जिलेबी पोहे वगैरे होते. त्यांनी मला इकडनं येत होतो, इकडनं आल्यानंतर या बाबाजींनी मला बालभोग दिलाय. हे बालभोग दिल्यानंतर आता पुढे निघणार आहे. पण त्याआधी मी मयाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की या बाबाजींचं घर नेहमी सदा कदा भरलेलं राहो, बाबाजींचं चांगलं सगळं चांगलं हो. नर्मदे हर. आता काही अशी झाडी लागली बघा, रोड लागलाय, ते गावातून पुढं आलोय थोडं. तर बघू आता पुढं काय काय अनुभव येतात, काय काय दिसतंय नवीन नवीन. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. हे बघा ह्या डोंगर चढायचा अजून आपल्याला. अजून हा जो डोंगर दिसतोय समोर तो. आता इकडे बघा मागेही कोणी नाही आहे आणि पुढेही कोणी नाही आहे. तर प पराक्रमवासी बसले तिथे मंदिरात मागं आहे का. मी तिथनं पुढं आलो आहे. मला दम नाही निघत, मला कारण कसं माझे पाय दुखतात ना त्याच्यामुळं, आणि दम पण लागतोय. आता बघू डायरेक्ट वरतीच जायचं, थोडं थोडं हळूहळू का ना. नर्मदे हर. मी आता आलो आहे इथे मांडवला आलो आहे वरती. आता मी महादेवाचं दर्शन घेऊन येतोय आणि बघू आपल्याला आसरायला जागा कुठं आहे ते. हा महाल कुंड आहे ते नीलकंठ इथे जाण्याकरता प प्रथम नजरेस पडते ती गणेशाची मूर्ती. आणि आता आपण इथून पायऱ्या उतरून जातोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खाली उतरून जातोय. तो आपण ठेवलेलं पत्ता चाललाय.
नर्मदे हर. रेवाकुंड आहे. आपण आता आतमध्ये मंदिराचं दर्शन घेऊया. त्या निळकंठ मंदिरापासून आता एक किलोमीटर पुढे आल्यानंतर मला हे बाबाजी भेटलेत. आप कहाँ से हो बाबाजी?
छत्तीसगढ़.
आपकी कितवी परिक्रमा आहे?
पहली.
पहिली. तर ये यांची पहिली परिक्रमा आहेत. कैसा अनुभव रहा चढ़ने का?
आनंद आया.
आ, चलो, मुझे भी आनंद आ गया है चढ़ने का. अब आ, आता पुढे जाऊन आम्ही एका आश्रमावर थांबणार आहोत. हे बाबाजी सोबत आहेत. तर नर्मदे हर. आश्रम दाखवल्यानंतर मी माझं ब्लॉग एंड करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर डाव्या हाताला असा पडका माल लागला एक. नर्मदे हर. आणि ते बाबाजी मगाशी आपण जी त्यांची मुलाखत घेतली ते पुढे चाललायत. लहान मुलं झाडासंग खेळतायत इथे. नर्मदे हर. ते बाबाजी वाचतायत इथे. तर हा माल आहे. राणीसती मैयावरती आलेले कुंड म्हणजे रेवा कुंड इथे आहे. हे बघा. तर मी आता रेवा कुंडवरनं पुढं निघतोय, कारण दोघं जण आपली वाट बघतायत खाली. नर्मदे हर. माया इथपर्यंत आलेली, कुठून येते बाहेर ते पण नाही माहिती, पण हे रेवा कुंड आहे. हा माल होता राणीचा, जे स्नान करण्यासाठी राणी नंतर यायला लागली माया आल्यानंतर. नर्मदे हर. तर पुढील प्रवास चालू ठेवतो. नर्मदे हर. हे बघा निशाणा दिसले आता. तर आपण मांडवगड राम मंदिर बघितलं. मी तिकडे काय शूटिंग काढू नाही शकलो, मोबाईल चार्जिंगला लावलेला होता, त्यामुळे टाईम पण पाहिजे नव्हता मला. तर आता या पगदंडीनं मी निघालो आहे खाली. नर्मदे हर. तर पुढे दोघं तिघं जण चाललेत, तर त्यांच्या मागे मागे जाऊ. आता खाली उतरायचं आहे ह्या काड्याने. बघा दिसत पण नाही खाली काय काय नाही ते, इथनं इतकं धुकं आहे. पुढं आहेत चाललेले मैया ते, त्यांच्या मागे मागे जाऊ. अपडेट देत राहील जसं जमन तसं. ठेवू का?
का असं जाग्यावर उतार आहे आणि जागेवर इथं उत उतार होता तरी चलतोय. आणि आपल्याला बघा खाली जायचंय. हे बघा किती खोल आहे तरी. इकडे बघा, याच्यावरून अंदाज येईलच आपल्याला. माझ्या मोबाईलमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही आहे. तर पुढील अपडेट देत राहील. नर्मदे हर. ते जे समोर मोठं झाड दिसतंय तिथून तसं हा कठीण स्वरूपाचा खाली उतरून आता मी चाललो आहे. तर इथनं जायचं आहे बघा, ती पांढरं निशाण दिसतंय तसं खाली जायचं आहे. तर दोन टप्पे उतरलं आहे, अजून किती काय माहिती, पण पूर्ण खाली अजून भरपूर जायचं आहे. तर अजून सूर्यनारायण आहेत तोपर्यंत चलू आणि पुढील अपडेट देत राहील. नर्मदे हर. बघा असं मुरुम आहे, ते पाय घसरतात असतात. तर जे पराक्रमीवासी माझा व्हिडिओ बघतायत तर त्यांना एकच सांगणं आहे, उतरताना असं जर आलं तर एकदम हळूवार उतरावं. आणि इकडे बघा कशी खाई आहे खाल, आणि इतक्यावरनं मी खाली उतरलोय, अजून भरपूर जायचंय. नर्मदे हर. तो डोंगर उतरून आता मी आलोय ह्या रस्त्यानं, आता चाललोय. आता थोडंच बाकी आहे, जास्त नाही आहे. तर हे बघा सूर्यदेवता पण खाली खाली चाललेत आता, ते पण नाही धुक्यामुळे दिसत आहे. आणि हे बघा डोंगर कसले आहे तिकडे. मला इतका घाम आलाय तरी मी चलतोय आणि दम लागलाय मला बघा, तरी चालण्याचा प्रयत्न करतोय. दंड फक्त जास्त तीव्र उतार आल्यानंतरच टेकवतोय आणि जिथं पाय घसरायला असं वाटतं तिथं दंड टेकावाच लागतो. नर्मदे हर. आपण हा जो डोंगर आहे तो उतरून आलो आहे आणि आपल्यासोबत मल्हार आहेत. हे बघा चालले आहेत पुढे, ते आता रस्ता दाखवायला, रस्ता दाखवत आहेत मला, कारण मी उतरायला एकटंच होतो. नर्मदे हर. आता असा पुढा रस्ता कुठपर्यंत ते काय सांगता येणार नाही आहे, पण जातोय आता, चलतोय. आणि सूर्यनारायण अजून वरतीच आहेत. आता टाइम सांगतो बघा तुम्हाला, आता वाजलेत पाच, पाचला पण सात मिनटं कमी आहेत. आणि मी आज कम्प्लिटली सदुसष्ट किंवा अडुसष्ट किलोमीटर चाललो आहे असं मला वाटतंय. मी सकाळी निघलो होतो तसं चलतच आहे. नर्मदे हर. तर मी आता आश्रमाच्या जवळजवळ आलेलो आहे आणि आता आश्रमात एंट्रीच करणार आहे.
आणि आजचा जर व्हिडिओ कोणी बघितला तर कोणाला कसा का वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. नम नर्मदे हर.